फुटबॉल.
नमोस्तुते.
गणपती बाप्पा
मोरया.
मी आता आरती करणार आहे.
आरती. ganpati bappa morya. तर आज आहे श्री गणेश चतुर्थी आणि आपल्या इथे बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर आज आहे गणपतीचा हा पहिलाच दिवस. तर आज या दिवसात काय काय घडतंय त्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत बघा. आता सध्या गणपतीची पूजा चालू आहे, तर चला जाऊयात गणपती बाप्पाजवळ. चलो.
अरे गवर आली गवर. अरे गवर आली काय? राणा तू गाणं.
काय वाटलं तुला?
फुटबॉल.
ए, ठेव.
खाऊ का?
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा फणींद्र माता मुक्तीदारी, कारुण्य सिंधू भवदुःखारे, तुझ शंभो मज कोण तारे. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे ज्ञान कोटी, मोरेश्वरा तू बाल सर्व ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन. मंगले शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
गणपती बाप्पा
मोरया.
पाच दिवस मजा करा.
पटकन आला फोन.
निकुंज.
पल्लूबा का प- आजोबा काय का देवाच्या नावाला गणपती बाप्पा. गणपती बाप्पा देवाच्या नावाला, गणपती देवाच्या नावानं निपुण भक्तांना प्रसन्न नाव लावलं जिंकला, निपुण भक्तांना धर्म केला. एकावन्न रुपयाच्या त्या देवाच्या नावाला निपुण भक्ताला प्रसन्न आली विघ्न वारी छाया जात प्रपंचाला किती जात भक्ताला किती जात खायाला गौरी गणपतीच्या.
कोणी कोणी त्या घरातून मेहंदी कोणी काढली ती?
हे गाणी बोलून दाखव, चल गाणी बोलून दाखव. बोल, इथं वाजवूया, इथं वाजव. गाणी बोल. मोरया रे बाप्पा मोरया रे.
टाटा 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 टाटा.
तर आता वाजलेत तर आता वाजलेत तीन तर आता वाजलेत दुपारचे तीन आणि आम्ही चाललोय आता महाडला गणपती बघायला. तर चला जाऊयात. आता तिकडे गे पोहोचल्यावरच व्लॉग सुरू करतो. तर चला, बाय बाय.
ती खिशाला हात लावते.
मी तर मी तिथपर्यंत पोहोचलेच नाही की माझे पैसे.
फुलं आणायला गेलेलो, फुलं आणायला गेलेलो.
म्हणजे तू आल्याला पहिले मला तू कळालंस की किती ओला खेळायला.
बाय.
मोरया का मोरया.
नाही, माहेरवासीन सूप आहे.
ए, पंचपक्वान्न बनवलेत की नाही? फोटो तुला नाही काढायचं.
तर आता वाजले रात्रीचे तर आता वाजलेत रात्रीचे आठ आणि आता आम्ही इथून निघतोय घरी जायला. अं, सहा वाजता इथं पोहोचलो होतो. दोन तास तरी झाले, आता परत घरी जायला. तर चला जाऊयात. तर डायरेक्ट घरी पोहोचल्यावरच तिकडेच व्लॉग एंड करेन. तर चला जाऊयात घरी. तर चला, आम्ही आता घरी चाललोय.
आता आता आम्ही आरती करणार आहे.
घरी चाललोय आता आम्ही.
आता आम्ही घरी चाललो. मी आता आरती करणार आहे.
आरती घरी झाली असेल.
नाही झाली.
आता कुठं भजनाला गेले ते?
आता आरती घरी झाली असेल असं वाटतं. झाली आरती तुला नाही आता आरती
आणि नंतर
नाही झाली.
झाली तरी
नाही हो.
लवकर गेले तिथं.
झाली. तर चला आता डायरेक्ट घरी भेटूया.
चला.
नमस्कार. तर आता वाजलेत रात्रीचे अकरा आणि महाडवरून आम्ही आता घरी पोचलोय. तर आता व्लॉग मी एडिट करतो आणि नंतर मग उद्या हा व्लॉग येईल. तर आत्ता सध्या हा व्लॉग इथेच थांबवतो. आजच्या या पहिल्याच दिवसाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.